या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma Palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.
पिंटू भाऊ, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. तुम्ही पहिल्यांदा आज नगरपालिकेच्या रणसंग्रामात उतरला आहे. सर्वात पहिले आमच्या प्रेक्षकांना आणि तुमच्या मतदारांना तुमचा परिचय द्या.
मी विजय विश्वनाथ मोरे आणि मला लहानपणापासून आज जवळचे सगळे पिंटू म्हणताय, तर माझं उर्फ पिंटू नाव आहे असं.
नाही नाही तुमचं आता तुम्ही मतदान काय तुम्ही विजन घेऊन उभे, तुमचा परिचय दिला, कोणत्या पक्षाकडून उभा आहात, तुमचं विजन काय?
मी एकनाथरावजी शिंदे यांच्या गटाकडून धनुष्यबाण ही निशाणी घेऊन त्यांच्या पक्षाकडून उभा आहे. आणि आमचं विजन असं आहे की गेले 20-25 वर्ष झाले येवला शहर आणि येवलेचे जे कामं आहे ते कोणत्याही प्रकारचे असे पक्के कामं झालेले नाही किंवा ते सुद्धा खात्री देऊ शकत नाही का आम्ही असे पक्के कामं केलेले आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे पाणी. तर पाण्यामध्ये मुद्दा असा आहे की आपण एक टाईम जेवण नाही करू शकत, म्हणजे केलं नाही तर धकू शकतं, पण पाणी स्वच्छ आणि चांगलं पाणी भेटलं तर आरोग्यही चांगलं असतं. तर त्या पाण्यावर महत्त्वाचा मुद्दा आहे का आमचं ते काम करायचं आहे असं.
तुम्ही आता कुठल्या प्रभागातून निवडणूक लढवतात आणि काय तुमचे चिन्ह काय?
आमच्या प्रभाग 7मध्ये आम्ही निवडणूक लढवत आहे आणि मी अ मधून निवडणूक उभं लढवत आहे, प्रभाग 7 अ मध्ये. आणि आम्हाला सगळ्यात महत्त्वाचे जे 4-5 मुद्दे आहे, त्या मुद्द्यावरच निवडणूक लढवायची आणि ते कामं 100% करायचे आणि खात्रीशीर करायचे.
कुठले ते 4-5 मुद्दे आहेत की ज्याच्यावर तुम्हाला
मुद्दे आता तुम्हाला सांगतो, पाण्याचा मुद्दा तर आहेच, त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे इलेक्ट्रिक लाईटचा, तुमचे जे स्ट्रीट लाईट पाहिजे, रात्री चोर वगैरे अशा काही गोष्टी. त्याच्यानंतर असे रस्त्याचा मुद्दा आहे, रस्ते निकृष्ट दर्जाचे रस्ते झालेले आहे पूर्वी.
तुम्ही ज्या प्रभागातून निवडणूक लढवताय तो पारेगाव म्हणजे काही गावाच्या लगत आहे, नवीन वसाहती वाढल्या, तर नवीन वसाहतीसाठी काय करणार?
नवीन वसाहतीसाठी ह्या गोष्टी पाहिजेच ना, गटर असेल, पाणी असेल, रस्ते असतील, स्ट्रीट लाईट असेल. थ्री फेज लाईट खूप महत्त्वाची, कारण की थ्री फेज लाईट नसल्यामुळे लोक समजा एखाद्या कॉलनीमध्ये पाणी सोडलं आणि सोडल्यानंतर सगळे बटन दाबतं, सगळे बटन दाबतं, पूर्ण लोड त्या इलेक्ट्रिक याच्यावर येतो त्या डीपीवर आणि काही मोटरी जळून जातात.
थोडक्यात मग तुम्ही विजेच्या समस्येसाठी काही अजून टीपी वाढवणार कसं?
हो, डीपी वाढवणार. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे का थ्री फेज लाईट करणार.
Three phase side
three phase light खूप महत्त्वाची, त्याच्यामुळं ते सगळं कव्हर करून आणि लोकांची मोटरी जळणार नाही, लोकांचे हाल होणार नाही. एक तर लोक काही मोलमजुरी करणारे जनता आहे, काही 9ला ड्युटीला जाणारी जनता आहे, काही 11 वाजता जाणारी, अशा अनेक म्हणजे समस्या ज्या आहे तर त्या वारंवार तशाच आहे. अशी समस्या मोकळी झाली नाही. आता मूळ मुद्दा असा आहे का पारेगाव रोड जो आहे तो 18 मीटर रोड आहे. PWDच्या जे नियमावली किंवा त्यांचं मोजनमाप आहे त्याच्यामध्ये 18 मीटर रोड येतो आणि तो 18 मीटर असल्यामुळे तो कमीत कमी आणि जास्तीत जास्त 11 मीटर झाला पाहिजे. आलं का लक्षात? तेव्हा ते वाहनं व्यवस्थित चालतील किंवा ज्या लहान लेकरं असतील, महिला असेल, यांना तो म्हणजे दुर्घटना होणार नाही, याची आम्ही महत्त्वाची ते त्या रस्त्याची काळजी घेणार किंवा तो रस्ता एकदम व्यवस्थित करणार आहे असं.
नगर मतदार जे आहेत ते तुमच्या प्रभागाचे मतदार आहेत, त्यांनी तुम्हाला का निवडून द्यावं बरं?
आता का का निवडून द्यावा त्याचं कारण सांगतो की मी गेल्या बऱ्याचशा वर्षापासून म्हणजे मी 2011-12 पासून पारेगाव रोडलाच राहतो आणि मोरे वस्तीवर त्याच्या आधी राहत होतो.
पहिल्या म्हणजे
तर मी पहाटे रोज फिरायला जातो. फिरत असताना माझ्या डोक्यात असं आलं का हे जे पूर्वीचे जे होते काही म्हणजे जे सदस्य होते तर त्यांच्याकडून किंवा जे मंत्री होते, आता मंत्री म्हटलं का थोडक्यात असा विषय येतो का ते दुसरंच काही विषय होतो. मूळ मुद्दा असा आहे की मंत्री 20 वर्ष पासून आहे आणि कॅबिनेट मंत्री काही महिने सोडले तर त्यांनी असे मेन मेन जे रस्ते गावागाव कनेक्ट होते ते रस्ते जर पक्के केले असते तर लोकांचे अपघात किंवा अनेक गोष्टी टळल्या असत्या.
तुमचं काय म्हणणं आहे की त्यांनी कामच केलं,
कामं केले पण एकदम जे 18 मीटर रोड आहे ते रोड 9 मीटर किंवा 11 मीटर 12 मीटर झाले पाहिजे. शोभीकरण झालं पाहिजे, स्ट्रीट लाईट झाली पाहिजे होती, सेंट्रलला डिव्हिडेशन टाकून स्ट्रीट लाईट टाकली गेली पाहिजे होती. असे कुठलेही कामं नाही. आत्ता दराडे बंधू यांनी एक नांदगावचा रोड बनवला बघा कॉन्क्रिटी, आता तुम्ही बघितलं असेल त्याचं काम चालू.
त्याचं काम चालू आहे.
तर अशा गोष्टी जर केल्या तर जनता अबाधित आणि जे आहे नागरिक ते ज्याला ज्यांनी काम केलं त्याला निवडून देऊ शकते, बरोबर आहे.
तुम्ही आता गेल्या अनेक दिवसांपासून प्रचार करताय, तुमच्या वार्डामध्ये प्रभागामध्ये अनेक दिवसांपासून प्रचार करताय, काय तुम्हाला मतदार कशा पद्धतीने मतदार भेटले, तुमचा प्रचाराला प्रतिसाद कसा मिळाला, वरची तुमचं सीट नगराध्यक्ष रुपेश दराडे यांना कसा प्रतिसाद मिळाला, तुम्ही कसं मतदारांना आता आव्हान कराल?
हा हा आम्ही आव्हान एकच केलेलं आहे जनतेला की मागे कामं केलेली नाही किंवा काही आता ज्यांच्याकडं सगळ्या काही गोष्टी मशिनरी असेल किंवा मंत्र्यांचे एकदम जवळ घनिष्ठ संबंध असेल, अनेक अशा सगळ्या गोष्टी, असं एकही गोष्ट नाही त्यांच्याकडं की ते काम करू शकत नाही आणि त्या लोकांनी लक्ष दिलेलं नाही, म्हणून जनता त्रस्त आहे आणि जनता म्हणते की नवीन आम्हाला नवीन चेहरा पाहिजे आणि त्यासाठी मी जनतेचाच आशीर्वाद घेऊन आणि जनतेच्याच मतांनी
तुम्ही मतदार जे आहेत तुमच्या प्रभागातले, त्यांना आता काय तुम्ही मतदानासाठी काय आव्हान कराल?
मी आव्हान असं कारण मी विजय विश्वनाथ मोरे आव्हान जनतेला असं आव्हान करतो की सकाळी 7 वाजता उद्या मतदान चालू होणार आहे, तरी सर्व जनतेने धनुष्यबाण या निशाणी बटन दाबून आमच्या पॅनलचे सर्व उमेदवार त्यांना विजयी करावा आणि आशीर्वाद द्यावा मतदानाच्या रूपाने.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नव्हे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.